स्टार्टवरती क्लिक करा आणि स्टार्टवर क्लिक केल्यानंतर आपण मायक्रोसॉफ्ट excel, मी excel वर क्लिक करतोय आणि excel वर क्लिक करून तुम्ही excel ओपन करून घेऊ शकता. मी ब्लँक वर्कबुकवरती क्लिक करतोय. ब्लँक वर्कबुकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला excel ची फाईल ओपन झालेली दिसेल. आता बघा, इथे मी थोडासा एक टेबल तयार करून घेतोय. मी इथे टाईप करतोय standard S D D T D first standard, sorry boys type करूया and girls, first standard, second, third and fourth. मला फर्स्ट स्टँडर्डमध्ये किती विद्यार्थी आहेत किंवा विद्यार्थिनी आहेत, ओके, मुलं आणि मुली किती आहेत, तर मला टाईप करायचं ट्वेंटी फाय, इथे टाईप करूया थर्टी फाय गर्ल्स, त्यानंतर आपण घेऊया फोर्टी फाय, आपण ट्वेंटी फाय घेऊया, फोर्टीन आणि एटीन, आपण घेऊया इथे ट्वेंटी थ्री आणि इथे आपण घेऊया ट्वेंटी फोर. तर मी टेबल टाईप केला आहे. आता सिलेक्ट करून घेऊया आणि ऑल बॉर्डरचा वापर करून तुम्हाला टेबल तयार करता येऊ शकेल. आणि टेबल तयार केल्यानंतर ह्या टेबलवरच आपल्याला आज काय करायचं आहे तर इन्सर्टमध्ये जाऊन चार्ट्स बनवायला शिकायचं आहे. मग तो चार्ट बनवायचा कसा ते आपण समजून घेणार आहात. तर मी टेबल तयार केलेलाच आहे, आपण सिलेक्ट करून घेऊया आणि कॉलम चार्टवर जाऊन मी ते कॉलम चार्टवरती क्लिक करतोय. तुम्हाला चार्ट क्विकली तयार करून दिलेला आहे. तुम्हाला सूची दाखवलं आहे, लेजेंड दाखवलं आहे, बॉईज हा बॉईज कलर्स आहे आणि हा गर्ल्स कलर्स आहे. आता क्विकली तुम्हाला चार्ट तयार करून दिला आहे. फर्स्ट स्टँडर्डमध्ये किती मुलं आहेत तर मुलांचा कलर हा तुम्हाला डिस्प्ले केला आहे. किती मुलं आहेत तर पंचवीस मुलं आहेत. मुली किती आहेत तर थर्टी फाय आहेत. म्हणजे तुम्ही क्विकली चार्ट तयार करू शकता. आपण चार्ट तयार केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन्स खाली दिसतात चार्ट डिझाईनमध्ये, chart designs and format tab. आपण हे समजून घ्यायचे. मी साईडला क्लिक करतोय. आता तो तो ऑप्शन्स आहे का तर नाही मिळत. जोपर्यंत तुम्ही सिलेक्ट करणार नाही तोपर्यंत तुम्हाला चार्ट डिझाईन टॅब आणि फॉर्मॅट टॅब दिसणार नाही, हे लक्षात ठेवायचं. मी साईडला क्लिक करतोय, हा टे मी चार्ट सिलेक्ट करतोय आणि डिलीट प्रेस करून घेतोय. समजा मी इन्सर्टमध्ये गेलो आणि जर समजा चार्टवरती क्लिक केलं तर काय दिसतंय, पूर्ण ब्लँक दिसतंय, म्हणजे काही चालेल दिसत नाही मिळत. ओके, म्हणजे तुमच्याकडे डाटा अवेलेबल असेल, टेबल्स अवेलेबल असेल तरच तुम्ही काय करू शकता, आणि त्याच्यावरती आपला चार्ट तयार करता येऊ शकतो, आपण ग्राफ बनवू शकता. तर पहिला आपण सिलेक्ट करून घेऊया आणि सिलेक्ट करून इन्सर्टमध्ये जाऊया. हे सर्व तुमचे चार्टचे प्रकार आहेत. तुम्हाला जसं काम असेल तसं तुम्ही चार्ट तयार करून घेऊ शकता. तुमचा कॉलम चार्ट आहे, लाईन चार्ट आहे, पाय चार्ट आहे. प्रत्येक चार्टचा वापर आपण वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. जॉग्राफीमध्ये तुम्हाला लँड अँड वॉटर डिस्प्ले करायचं असेल तर तुम्ही पाय चार्टचा वापर करू शकता किंवा एखादी गोष्ट पर्सेंटेजनुसार तुम्हाला डिस्प्ले करायची असेल तर तुम्ही पाय चार्टचा वापर करता येऊ शकेल. तर मी कॉलम चार्टवर क्लिक करतोय आणि क्विकली मी कॉलम चार्ट तयार करून घेतोय. आता कॉलम चार्ट तयार केल्यानंतर मी साईज मोठी करून घेतोय. आपण जाऊया चार्ट डिझाईन टॅबमध्ये. इथे आल्यानंतर आपण काय केलं आहे तर क्विकली चार्ट तयार करून घेतलेला आहे. सिलेक्ट डाटाचा वापर करून तुम्हाला डाटा चेंजसुद्धा करता येऊ शकतो. तर इथून जाऊन तुम्ही चेंज करू शकता. मी सिलेक्ट डाटावरती क्लिक करतोय आणि चार्ट डाटा रेंजच्या ॲरोवरती क्लिक करा आणि मला काय करायचं, स्टँडर्ड्स अँड बॉईज सिलेक्ट करून घेतोय आणि त्या ॲरोवरती क्लिक करा, ओके म्हणा. तुम्ही काय केलंय तर ओनली बॉय डिस्प्ले केले, फक्त मुले आपण डिस्प्ले केलेली आहेत. तुमच्या लक्षात येईल फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ फक्त मुलांचा चार्ट आपण तयार केला आहे. समजा मला दोन्ही मुलं आणि मुली दोन्ही हवे असतील तर तुम्ही सिलेक्ट डाटाचा वापर करून डाटा चार्ट डाटा रेंजच्या ॲरोवरती क्लिक करा आणि पूर्ण टेबल सिलेक्ट करून घ्या, ॲरोवरती क्लिक करा आणि ओके म्हणा. तुम्ही सर्व मुलं आणि मुली डिस्प्ले करून घेऊ शकता. आता मला काय करायचं आहे तर फक्त ओनली गर्ल्स डिस्प्ले करायचे. मी सिलेक्ट डाटावरती क्लिक करतोय, चार्ट डाटा रेंजच्या ॲरोवरती क्लिक करतोय आणि स्टँडर्ड सिलेक्ट करून घेतोय आणि कंट्रोल दाबून मी गर्ल्स सिलेक्ट करून घेतोय. मी कंट्रोल प्रेस केलं आणि एक कॉलम सोडून मी दुसरा कॉलम सिलेक्ट केला आहे आणि ते ॲरोवर क्लिक करून ओके करतोय. तुमच्या लक्षात येईल फक्त ओनली डिस्प्ले केले आपण गर्ल्स, म्हणजे गर्ल्सचा डाटा तुम्हाला दिसतोय. मुली किती आहेत, थर्टी फाय आहेत, सेकंडला किती आहेत, ट्वेंटी फाय आहेत. ओके, म्हणजे सिलेक्ट डाटाचा वापर करून तुम्हाला डाटा तुम्ही चेंजसुद्धा करता येऊ शकेल. तुम्हाला पूर्ण आयता टेबल घ्यायचा असेल तर ॲरोवरती क्लिक करा आणि पूर्ण टेबल सिलेक्ट करून घ्या आणि ॲरोवरती क्लिक करून ओके करून तुम्ही पूर्ण चार्ट तुम्हाला डिस्प्ले करता येऊ शकतो. आता बघा चेंज चार्ट टाईप, मला हा चार्ट चेंज करायचा, चेंज चार्ट टाईपवर क्लिक करा. आपल्याला करायचं कॉलम चार्टमध्ये थ्री डीमध्ये घ्यायचं आहे तर तुम्ही थ्री डीमध्ये घेऊ शकता. तुम्हाला कोणत्या अँगलने हवं त्या अँगलवरती क्लिक करायचं आहे. आपण थ्री डीमध्ये घेऊया, क्लिक करा, तुम्हाला चेंज झालेलं दिसेल. ओके, म्हणजे चेंज चार्ट चार्टचा वापर करून तुम्हाला हा कॉलम साधा कॉलम चार्ट्स आहे, तुम्हाला कोणत्या अँगलने हवा आहे त्या अँगलवरती क्लिक करून आपण काय करू शकता तर चेंजसुद्धा करता येऊ शकतो. तर चेंज चार्टमध्ये जाऊन मला करायचं आहे नॉर्मल चार्ट घ्यायचा आहे किंवा मला पाय चार्टचा वापर करायचा आहे. मग पाय चार्टचा वापर करताना मला करायचं लाईन्स विथ मार्कर्स ह्याचा वापर करायचा आहे आणि मला ह्या पद्धतीने चार्ट घ्यायचा आहे. ओके करा. तर हा मुलांचा कलर्स आहे आणि हा मुलींचा कलर्स आहे, हे तुम्हाला डिस्प्ले झालेलं दिसेल. म्हणजे चेंज चार्ट टाईपचा वापर करून तुम्हाला चार्टसुद्धा चेंज करता येऊ शकतो किंवा मला कोंबो बनवायचा लाईन चार्ट आणि pie chart, okay sorry line chart आणि मला कोलम चार्ट, ह्या दोन्ही कोलम दोन्ही ऑप्शनचा वापर करायचा आहे. मुलांसाठी कोणता मला कोलम घ्यायचा आहे, मुलींसाठी लाईन्स घ्यायची असेल तर तुम्ही चेंज पण करू शकता. मी ओके करतोय तर तुम्हाला हा ही लाईन्स गर्ल डिस्प्ले करेल आणि मुलांचा तुम्हाला कोलम डिस्प्ले करून दाखवला जाईल. म्हणजे इथून जाऊन तुम्ही चेंज चार्ट टाईपचा वापर करून तुम्हाला काय करता येईल तर कॉम्बोचा वापर करू शकता. समजा मी एरिया चार्टचा वापर केला आणि ओके म्हटलं तर काय होतं, आपल्या लक्षात येतं का नाही. मग जसं तुमचं काम असेल तसं तुम्ही प्रत्येक चार्टचा वापर आपण वेगळ्या पद्धतीने करू शकता. तर मी काय करतोय, आपण नॉर्मल चार्ट घेऊया. मी कॉलम चार्टवर क्लिक करतोय आणि आपण नॉर्मल चार्ट घेऊया. मी ते क्लिक करतोय. तुमच्या लक्षात आलं असेल आपण चेंज चार्ट टाईप ऑप्शन आपण शिकलात. त्यानंतर मला मूव चार्ट, हा चार्ट मला मूव करायचा आहे. ओके, दुसऱ्या सीटवरती. तर आपण काय करूया, प्लसवर क्लिक करूया आणि एक्स्ट्रा सीट आपण घेऊया. आपण हे मागच्या टॉपिकमध्ये बघितलं होतं. आणि हा चार्ट मला मूव करायचा, कुठे मूव करायचा तर चार नंबरच्या सीटवरती मला मूव करायचा आहे. तर आपण जाऊया chart design tab, move चार्टवरती click करा आणि object in sheet number four, okay म्हणा. तुम्ही चार नंबरच्या सीटवरती आलात. समजा डेटा तुम्ही चेंज केला, इथे मी काय करतोय तर ट्वेंटी फाय आहेत मुलं, ट्वेंटी फाय. आपण काय करूया इथे तर फोर्टी फाय करूया आणि चेंज करूया. चार्टमध्ये जाऊन बघूया, तुमच्या लक्षात येईल क्विकली तुमचं चार्ट चेंज झालेला दिसेल. म्हणजे तुम्ही टेबलवरती कुठेही टेबल असू द्या, तुम्ही चेंजेस केले तर मला चार्टवरती क्विकली चेंजेस करून दिले जातात, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण काय करूया, परत हा चार्ट मला मूव्ह करायचा सीट नंबर वनवरती. मूव्ह चार्टवर क्लिक करा, object in sheet number one आणि ओके करा. आपण आहे त्या सीटवरती परत आले. समजा मला चार्टसाठी स्पेशल शीट घ्यायची असेल तर मूव्ह चार्टवरती क्लिक करायचं आहे आणि आपण काय करूया तर मूव्ह चार्टवरती क्लिक करूया आणि न्यू सीटवरती क्लिक करा, ओके म्हणा. फक्त चार्टसाठी आपण वेगळी स्पेशल सीट आपण तयार करू शकता. इथे तुम्ही चेंजेस केले तर तुमच्या ॲटोमॅटिक त्या गोष्टी लक्षात येतील. ओके, तुम्ही बघू शकता. ओके, तर आपण काय करू शकता इथून, तर मूव्ह चार्टचा वापर करून तुम्हाला चार्ट नवीन सीटवरती मूव्ह करता येऊ शकतो. ऑब्जेक्ट इन तुम्हाला हव्या त्या सीटवरती मूव्ह करू शकता किंवा तुम्हाला हव्या त्या सीटवर म्हणजे आहे त्याच टेबल जिथे आहे त्याच सीटवर तुम्हाला मूव्ह करता येऊ शकतं. तर मी साईजला मोठी करून घेतोय चार्टची. त्यानंतर आपल्याला चार्टमधले काय ऑप्शन, चार्ट लेआउटमधले काय ऑप्शन समजून घ्यायचे आहेत. मी इथे क्लिक करतोय. एक्सिस, तुम्हाला होरिझॉन्टल व्हर्टिकल एक्सिस, तुम्हाला वाय एक्सिस आणि एक्स एक्सिस एक्सिस असतो नॉर्मली आपण मॅन्युअली करताना. तर होरिझॉन्टल म्हणजे तुमचा आडवा एक्सिस आणि व्हर्टिकल म्हणजे उभा एक्सिस तुम्हाला काढायचं असेल तुम्ही काढू पण शकता. ओके, एक्सिस टायटल, तुम्हाला टायटलला नाव द्यायचं, होरिझॉन्टल तर तुम्ही नाव देऊ शकता किंवा तुम्हाला तिथून जाऊन क्लिक करून काढता सुद्धा येऊ शकतं. ओके, मला व्हर्टिकल एक्सिसला नाव द्यायचं आहे, इथून जाऊन तुम्ही व्हर्टिकल एक्सिसला नाव देऊ शकता. तर तुम्ही होरिझॉन्टल आणि व्हर्टिकल एक्सिस तुम्हाला इथून नाव देता येऊ शकता, टायटल घेऊ शकता, एक्सिस तुम्ही काढू शकाल. त्यानंतर चार्टला टायटल द्यायचं असेल तर तुम्ही अबोव चार्टवर क्लिक करून तुम्ही काय शकता तर चार्टला सुद्धा टायटल देता येऊ शकेल. तुम्ही इथं चार्टला नाव देतो. ओके, तुम्हाला हवं ते तुम्ही देऊ शकता. त्यानंतर डाटा लेबलवर क्लिक केलं तर तुम्ही सेंटरला तुम्ही अठ्ठावीस तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला लेबलवर क्लिक करा, सेंटरला, इनसाइड एंडला, इनसाइड बेसला, ओके, आउटसाइड एंडला तुम्हाला हवी तिथे माहिती तुम्ही डिस्प्ले करता येऊ शकते. आपण काय करूया तर आपण इथे घेऊया इनसाइड बेसला, नंतर आउटसाइड इनसाइड एंडला घेऊया. तुम्हाला तिथे माहिती डिस्प्ले करून दाखवली जाते, तुम्ही बघू शकता. हे नको आहे, काढायचे असेल तर तुम्ही जाऊन काय करू शकता, ननचा वापर करून तुम्हाला काढता सुद्धा येऊ शकते. ओके, तुम्ही साईडला क्लिक करून सिलेक्ट करून घेतोय. नको असेल तर तुम्ही काढू शकाल. ओके, त्यानंतर डाटा टेबल तुम्ही विथ लेजंड कीज तुम्ही तोच टेबल इथे क्विकली तयार करून घेता येऊ शकेल. हा टेबल नको काढायचा आहे तर तुम्ही जाऊन ननचा वापर करून तुम्हाला काढता सुद्धा येऊ शकेल. आता ग्राफ पेपरवर तुम्हाला उभ्या आणि आडव्या लाईन दिसतात. इथे आडव्या लाईन तुम्हाला दिसतात. इथून जाऊन तुम्हाला काय करता येईल तर तुम्ही लाईन्स घेऊ शकता आडव्या, उभ्या, तशा पातळ आडव्या आणि वर्टिकल उभ्या. ओके, तुम्हाला लाईन तुम्ही इथून घेता येऊ शकतं. नको असेल ह्या लाईन नको काढायच्या तर त्याच ऑप्शन इथे घेतलेल्या लाईन्स आहेत तुम्ही सिलेक्ट करून काढू पण शकता. ओके, तर ग्रीड लाईन्स तुम्हाला इथून घेता येतील आणि काढता येऊ शकता. टेबल नको तुम्ही ननचा वापर करून तुम्ही टेबल काढू शकता. त्यानंतर सूची बॉईज अँड गर्ल्स लेजेंडमध्ये जाऊया. ओके, नन काढू शकाल. राईटला घ्यायचं आहे, टॉपला घ्यायचं आहे, लेफ्टला घ्यायचं आहे, बॉटमला घ्यायचं, तुम्हाला हवं तिथे तुम्ही घेता येऊ शकेल. समजा तुम्ही काढलं तर तुमच्या लक्षात येणार नाही कोणता कलर कोणत्या गोष्टीसाठी यूज केलेला आहे ते. ओके, आता आपण जाऊया क्विक लेआउट. तुम्ही इथून क्विकली तेच लेआउट आपण चेंज करू शकता. तेच लेआउट तुम्हाला क्विकली चेंज करता सुद्धा येऊ शकतं. त्याला कलर द्यायचा आहे, इथून जाऊन तुम्हाला आता कलर सेट करता येऊ शकतो. जसं आपण पिक्चरला, शेपला स्टाईल देतो तर तुम्ही चार्टला सुद्धा आपल्याला क्विकली स्टाईल सेट करता येऊ शकते. तुम्ही स्टाईल सेट करून घेऊ शकाल. त्याच्यानंतर जाऊया आपण फॉर्मॅट टॅबमध्ये. फॉर्मॅट टॅब तुमच्या ओळखीचाच आहे. आपण मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये शेपला स्टाईल द्यायला टाईप केला, मॅटरला स्टाईल द्यायला शिकलात. पॉवर पॉईंटमध्ये ऑप्शन आपण बघितले होते, तेच ऑप्शन तुम्हाला इथे पण दिसतात. शेपला जसे स्टाईल देतात तसं तुम्ही चार्टला सुद्धा स्टाईल देऊ शकता. शेप फिल आपण कलर फिल करू शकतो. शेप आउटलाईन तुम्ही आउटलाईनला कलर देऊ शकता, आउटलाईन आउटलाईनला कलर देऊ शकता किंवा आउटलाईनची जाडी विथ मोठी करायची असेल तर तुम्ही आउटलाईनची जाडी तुम्ही मोठी पण करू शकता. आउटलाईन नको असेल तर तुम्ही नो आउटलाईनने आउटलाईन काढता येऊ शकेल. त्यानंतर शेप इफेक्ट, जसं तुम्ही शेपला इफेक्ट देता, पिक्चरला इफेक्ट देता, तुम्ही चार्टला सुद्धा इफेक्ट देता येऊ शकतील. त्यानंतर मी सिलेक्ट करतोय वार स्टाईल्स, तुम्ही टाईप केला मॅटरला स्टाईल देऊ शकाल. टेक्स्ट फिल कलर भरू शकता. टेक्स्ट आउटलाईन तुम्ही टेक्स्टला आउटलाईन देऊ शकता आणि टेक्स्ट इफेक्ट टेक्स्टला आपल्याला हवे तसे इफेक्ट तो सेट करता येऊ शकते. तर तुमच्या लक्षात आलं असेल, आपण चार्ट घेतल्यानंतर चार्ट डिझाईन टॅब आणि फॉर्मॅट टॅब आले दिसतात. ओके, तर हे ऑप्शन आज आपण समजून घेतलेत. ओके, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.